मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू झालेल्या आंदोलनाला अवघ्या 2 दिवसात गंभीर वळण लागलं आहे. पावसात भिजत, चिखलात रात्र काढत, पोटात भूक घेऊन आणि मूलभूत सुविधा न मिळाल्याने मराठा आंदोलकांचे प्रचंड हाल होत आहेत. शौचालयांना कुलूप, पिण्याच्या पाण्याचा तुटवडा, हॉटेल्स व खाऊ गल्ल्या बंद, वीज पुरवठा खंडित अशा अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे आंदोलकांचा संताप उफाळून आला असून त्यांनी सरकारवर जाणीवपूर्वक कोंडी करण्याचा आरोप केला आहे. जय श्रीराम. मी अमोल कोते पाटील आणि Bharat Newsमध्ये तुमचं स्वागत आहे. शुक्रवारी 29 ऑगस्ट सकाळी 10 वाजता मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर आमरण उपोषणाला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी राज्य सरकार आपल्याला सहकार्य करतंय, आपणही त्यांना सहकार्य करू, पोलीस सांगतील तसं ऐका अशी भूमिका घेतली होती. पण संध्याकाळपर्यंत चित्र पालटलं. जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन सरकारवर गंभीर आरोप केले की सरकार जाणून बुजून आंदोलकांची कोंडी करतंय. मुंबईत शुक्रवारी दुपारपासूनच मुसळधार पाऊस सुरू झाला. त्यामुळे आझाद मैदानात प्रचंड चिखल झाला. आंदोलकांना तिथे रात्र काढणं कठीण झालं. त्यामुळे हजारो आंदोलकांना छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर आसरा घ्यावा लागला. अनेकांनी रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर झोप काढली. काहींनी रस्त्यातच चादरी टाकून मुक्काम केला. आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी सर्वात मोठी समस्या शौचालयांची उभी राहिली. आंदोलकांनी आरोप केला की बीएमसीने आझाद मैदानाजवळची शौचालये बंद केली आहेत. काही ठिकाणी शौचालये उघडी असली तरी त्यात पाणीच नव्हतं. एका आंदोलकाने सांगितलं की शौचालयात पाणी नसल्यानं आम्हाला बिस्लरीच्या बाटल्या वापराव्या लागल्या. ही परिस्थिती पाहून अनेकांनी महानगरपालिकेवर संताप व्यक्त केला. आझाद मैदानजवळील खाऊ गल्ली कायम गजबजलेली असते, पण आंदोलनाच्या दिवशी ती बंद ठेवण्यात आली. गर्दी वाढू नये, अनर्थ होऊ नये म्हणून हा निर्णय घेतल्याचं सांगण्यात आलं. मात्र आंदोलकांना याचा मोठा फटका बसला. आम्ही आमच्या पैशांनी जेवायला तयार आहोत, तरी हॉटेल्स बंद करायला लावली, आम्ही खायचं काय, असा सवाल आंदोलकांनी केला. परिणामी त्यांना सीएसटीएम जवळील बोरा बाजार खाऊगल्लीत जावं लागलं. लालबागचा राजा मंडळाने दरवर्षीप्रमाणे सुरू केलेलं अन्नछत्र यंदा अचानक बंद करण्यात आलं. त्यामुळे आंदोलकांमध्ये संताप वाढला. सोशल मीडियावर मराठ्यांबद्दल द्वेष असल्याचे आरोप व्हायला लागले. मात्र प्रत्यक्षात महानगरपालिकेने अन्नछत्र उभारलेल्या पेरू कंपाऊंडच्या मालकाला नोटीस दिल्यानंतर मंडळाला मंडप हटवावा लागला होता. तरीही या वादामुळे आंदोलकांची गैरसोय प्रचंड वाढली. परंतु शिर्डीच्या साईबाबा संस्थानने मराठा आंदोलकांसाठी शिर्डीहून नाश्ता पाकिटं पाठवल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे.
मुंबई येथील लालबागचा राजा संस्थान त्या मादरचोदानं तिथलं भोजनालय बंद केलंय. कारण का तर तिथं मोर्चाला आलेले मराठे तिथे येऊन जेवण करतील म्हणून. गणपतीला दोष नाही, कुठलाही गणपती, कुठलीही श्रद्धा चांगलीच. पण हे बघा, SSST Shirdi Saibaba संस्थानच्या वतीनं आज मुंबईमध्ये नाश्ता पाकिट पार्सल झालेत, पण या लालबागच्या राजावाल्यानं तिथल्या संस्थांना तिथलं भोजनालय बंद केलंय. कारण का तर मराठे उपाशी राहून गावाकडे परतले पाहिजे म्हणून.
हॉटेल्स व खाऊगल्ली बंद असल्याने आंदोलकांनी स्वतःच स्वयंपाक करण्याचा निर्णय घेतला. टेम्पो व ट्रकमध्ये चुली पेटवल्या, भाकरी भाजी केली, पोहे बनवले. काहींनी रस्त्यावर टँकरखाली आंघोळ केली, तर काहींनी भर रस्त्यावरच स्वयंपाक करून अन्न वाटलं. पण लाखो लोकांना पुरेल अशी सोय होऊ शकली नाही. नवी मुंबईत सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये थांबलेल्या आंदोलकांनाही त्रास झाला. शुक्रवारी रात्री अचानक वीज पुरवठा खंडित झाला. त्यामुळे आंदोलकांना अंधारात स्वयंपाक करावा लागला. प्रशासनाने मुद्दाम वीज तोडली असा आरोप आंदोलकांनी केला. शनिवारी सकाळी आंदोलकांनी CSMT परिसरात आंदोलन सुरू केलं. मोठ्या संख्येनं बसलेल्या आंदोलकांमुळे वाहतूक कोंडी झाली. काहींनी बसवर चढून घोषणाबाजी केली, काहींनी कपडे काढून अर्धनग्न आंदोलन केलं, तर काहींनी मुंडन आंदोलनही केलं. इतकंच नव्हे तर रस्त्याच्या मधोमध शेगडी आणून पोहे बनवण्याचा प्रकारही घडला. जरांगे पाटील यांनी संतप्त होऊन सरकारला इशारा दिला, तुम्ही आमचं पाणी बंद करता, लाईट बंद करता, हॉटेल्स बंद करता, पण लक्षात ठेवा, याचा हिशोब होणारच आहे. BMCचे नाव लक्षात ठेवा. किती दिवस आमचे हाल करणार? आम्ही मागे हटणार नाही. परिस्थिती बिघडू नये म्हणून BMC समोर रॅपिड ॲक्शन फोर्स, दंगल नियंत्रण पथक, CISF यांना पाचारण करण्यात आलं. आंदोलकांनी रस्ते मोकळे करायला सुरुवात केली असली तरी गैरसोयींचा प्रश्न अद्याप कायम आहे. आंदोलनाच्या पहिल्या 2 दिवसातच मराठा बांधवांना प्रचंड हाल सहन करावे लागले. झोप, जेवण, पाणी, स्वच्छता, वीज अशा मूलभूत गरजांपासून ते वंचित राहिले. सरकार आणि महानगरपालिकेवर जाणीवपूर्वक कोंडी केल्याचा आरोप झाला. तरीही आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही या भूमिकेवर आंदोलक ठाम आहेत. आता सरकार आंदोलकांची गैरसोय टाळण्यासाठी कोणतं पाऊल उचलतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला काय वाटतंय? सरकार जाणून बुजून मराठ्यांची गैरसोय करतंय का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.